नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पूर्वव्यावसायिक अभ्यासक्रम इयत्ता 9वी व इयत्ता 10वी मेकॅनिकल टेक्नॉलॉजी या अभ्यासक्रमाच्या ऑटोकॅड या विषयाच्या व्हिडिओ ट्युटोरियल्समध्ये सर्व विद्यार्थ्यांचे व शिक्षक वृंदाचे हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, प्री SSC vocational या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मेकॅनिकल टेक्नॉलॉजी व इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी या अभ्यासक्रमाच्या विविध विषयांचे व्हिडिओ ट्युटोरियल्स या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सादर करण्यात येत आहे. तरी आपणास विनंती आहे, आपण प्रथमतः या चॅनलला भेट देत असाल तर आपण लाईक करावं, सबस्क्राईब करावं व येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करून तंत्रविषयाच्या विद्यार्थ्यांना शेअर करावं. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इंट्रोडक्शन ऑफ ऑटोकॅड सॉफ्टवेअर याबाबत माहिती पाहणार आहोत. आता याबाबतची प्रस्तावना आपण पाहू. कॅड म्हणजे काय? कॉम्प्युटर एडेड ड्राफ्टिंग किंवा डिझाईन याला आपण कॅड म्हणतो. कॉम्प्युटरच्या मदतीने ड्रॉइंग तयार करणे, औद्योगिक क्षेत्रामध्ये जॉब तयार करण्यासाठी आवश्यक असलेले इंजिनिअरिंग ड्रॉइंग मॅन्युअली केले जातात. ज्यावेळेस कॅड सॉफ्टवेअरचा शोध लागला नव्हता त्यावेळेस औद्योगिक क्षेत्रामध्ये ज्यावेळेस आपण एखादा जॉब तयार करायचा असेल तर त्यावेळेस त्या जॉबची आपल्याला इंजिनिअरिंग ड्रॉइंग हे आपल्याला ड्रॉइंग शीटवरती काढावं लागत होतं. अशा प्रकारचे ड्रॉइंग मॅन्युअली तयार करताना अनेक अडचणी येत असतात. त्यामुळे त्यावेळेस अडचणी बी भरपूर येत होत्या. या अडचणीवर मात करण्यासाठी शास्त्रज्ञांनी कॉम्प्युटरचा वापर करून इंजिनिअरिंग ड्रॉइंग तयार करण्यासाठी कॅड या सॉफ्टवेअरचा शोध लावला. म्हणजे ह्या ज्या आपण मॅन्युअली इंजिनिअरिंग ड्रॉइंग तयार करत होतो त्यामध्ये ह्या अडचणी मॅन्युअली अडचणी खूप तयार होत होत्या. त्या अडचणीवर मात करण्यासाठी शास्त्रज्ञांनी इंजिनिअरिंग ड्रॉइंग तयार करण्यासाठी ह्या कॅड ह्या सॉफ्टवेअरचा शोध लावला. कॉम्प्युटरवर वापरल्या जाणाऱ्या कॅड सॉफ्टवेअरमध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या कमांडचा वापर केला जातो. त्यामुळे कितीही किचकट व अवघड जॉब ड्रॉइंग सहज तयार करता येतात. म्हणजे ह्या कॅड सॉफ्टवेअरच्या सहाय्याने कितीही किचकट जरी ड्रॉइंग असेल किंवा अवघड जरी ड्रॉइंग असेल ती सहजतेने तयार करता येते. ड्रॉइंगची सर्व मापे कॉम्प्युटरला तपासता येतात. ड्रॉइंग तयार करता येत असल्यामुळे हे ड्रॉइंग सर्व बाजूनी फिरवून पाहता येते. म्हणजे आपण एखाद्या वेळेस कॅड सॉफ्टवेअरच्या माध्यमातून एखादी ड्रॉइंग तयार केली व ती ड्रॉइंग आपल्याला त्याच्या सर्व दिशांनी आपल्याला अचूकतेने ती तपासता येते. त्या ठिकाणची मापं आपल्याला अचूकतेने पाहता येतात व त्यामध्ये बदल करता येतो. या ड्रॉइंगसाठी वेगवेगळ्या रंगाचा वापर करता येतो, तसेच गरजेनुसार रेषांची जाडी कमी जास्त ठेवता येते. म्हणजे या कॅड सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आपल्याला त्या ड्रॉइंगमध्ये वेगवेगळे रंग, किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या रेषा, त्याची रेषांची जाडी कमी जास्त आपल्याला या ठिकाणी करता येते. या सर्व कारणामुळे औद्योगिक व इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये कोणतेही इंजिनिअरिंग ड्रॉइंग तयार करण्यासाठी कॅड या सॉफ्टवेअरचा वापर जास्त प्रमाणात केला जातो. या चालू विज्ञान युगात कॅड या सॉफ्टवेअरचा मोठ्या प्रमाणावर इंजिनिअरिंग ड्रॉइंग तयार करण्यासाठी वापर केला जातो. असे आता इंजिनिअरिंग ड्रॉइंग तयार करण्यासाठी असे अजून ऑटोकॅडच्या व्यतिरिक्त आणखी काही सॉफ्टवेअर आहेत, ते आपण पाहूया. या ठिकाणी ऑटोकॅड आहे पहिले, त्यानंतर प्रो इंजिनियर हा एक सॉफ्टवेअर आहे, आयडियाज आहे, युनिग्राफिक्स आहे आणि अशा प्रकारचे अनेक सॉफ्टवेअर बाजारामध्ये उपलब्ध आहेत. आता ऑटोकॅड सॉफ्टवेअर वापरण्यापूर्वी आपल्याला त्याबाबतचा इतिहास माहिती होणं आवश्यक आहे. ऑटोकॅड हे सॉफ्टवेअर साधारणतः 1982 साली ऑटोडेस्क या कंपनीने तयार केले. आता ऑटोडेस्क ही सॉफ्टवेअर कंपनी आहे. या ऑटोडेस्क कंपनीनं ऑटोकॅड हे सॉफ्टवेअर हे 1982 साली तयार केलं. त्यानंतर आवश्यकतेनुसार या सॉफ्टवेअरमध्ये बदल करत वेगवेगळे व्हर्शन बाजारात आले. आता त्यावेळेस जे सॉफ्टवेअर तयार झालं ऑटोकॅड, ते या ठिकाणी तुम्हाला छोट्याशा चार्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. सुरुवातीला जे ऑटोकॅड सॉफ्टवेअर तयार केलं ते ऑटोकॅड व्हर्शन 1.0 हे 1982 डिसेंबर महिन्यामध्ये हे बाजारात आणलं गेलं. त्यानंतर याच्यामध्ये बरेच बदल होत गेले. या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या, 1.2, 1.3, 1.4, 2, 2.1, 2.5. आजच्या घडीला ऑटोकॅड 2011 आहे, पण आज अपग्रेडेडमध्ये ऑटोकॅड 2021 बाजारामध्ये सहजतेने उपलब्ध होत आहे. आता ऑटोकॅडची वैशिष्ट्य काय आहे? ऑटोकॅडच्या साहाय्याने ड्रॉइंग तयार करण्याचा वेग वाढतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जो ड्रॉइंग आपण जे कागदावरती ड्रॉइंग काढतो त्या ड्रॉइंग काढण्यासाठी जो लागणारा वेळ आहे तो ह्या ऑटोकॅडच्या मदतीनं आपल्याला कमी करता येतो. त्यामुळं ऑटोकॅडच्या साहाय्याने आपल्याला ड्रॉइंग ही जास्त वेगाने आणि अचूक तयार करता येते. येथे आपण संगणकाच्या साहाय्याने अगोदर स्टोअर केलेल्या ड्रॉइंगचा उपयोग नवीन ड्रॉइंग तयार करण्यासाठी इंटरफेस ड्रॉइंग म्हणून करू शकतो. एखाद्या वेळेस आपण यापूर्वी एखादी ऑटोकॅडमध्ये ड्रॉइंग तयार केलेली असेल व ती ड्रॉइंग आपल्याला नवीन एखाद्या जॉबची ड्रॉइंग तयार करण्यासाठी उपयोगी पडत असेल तर त्या ड्रॉइंगचा उपयोग आपल्याला नवीन ड्रॉइंगसाठी इंटरफेस म्हणून हा करता येऊ शकतो. त्यामध्ये बदल करता येतात. बदल करून त्यामध्ये हवी ती डिझाईन आपल्याला तयार करता येते किंवा एखाद्या ड्रॉइंगमध्ये करावयाचे बदल कमी वेळात सहजरित्या करू शकतो. त्यामध्ये आपल्याला बदलही करणं शक्य आहे. ऑटोकॅडच्या साहाय्यानं ड्रॉइंग तयार करण्यासाठी वेळ कमी लागतो. त्यामुळे साहजिकच डिझायनर ठराविक वेळेत अधिकाधिक अचूक व सुरेख ड्रॉइंग तयार करू शकतो. या ऑटोकॅडच्या मदतीनं एक तर म्हणजे वेळ आपल्याला फार कमी लागतो आणि त्या कमी वेळ लागल्यामुळं त्या डिझायनरचं वेळ वाचतो आणि अधिक अधिक अचूक व सुरेख ड्रॉइंग ही कमीत कमी वेळामध्ये सदर डिझायनर हा तयार करू शकतो. आता ऑटोकॅड सॉफ्टवेअरचे फायदे कोणकोणते आहेत? पहिला फायदा आहे, कमी वेळात अचूक ड्रॉइंग तयार करता येते, वेळेची बचत होते, मानवी चुका होण्याचा संबंध येत नाही. आता मानवी चुका म्हटल्यानंतर कसं, ज्यावेळेस आपण कागदावरती किंवा ड्रॉइंग शीटवरती एखाद्या जॉबची आपण ड्रॉइंग करू, त्यावेळेस त्यामध्ये एखादा चूक झाली किंवा एखादं मोजमाप देण्यात चूक झाल्यास तर ते आपल्याला पूर्णतः खोडणं किंवा त्या ठराविक भाग खोडून आपल्याला पुन्हा पूर्ववत त्या ठिकाणी काढावं लागतं. त्या चुका ह्या ठिकाणी ह्या होत नाहीत. ड्रॉइंगमध्ये बदल सहज करता येतात. एखाद्या वेळेस आपल्याला ड्रॉइंग तयार झाल्यानंतर सुद्धा त्यामध्ये काही छोटे मोठे बदल करायचे असतील, काही मापामध्ये बदल करायचे असतील तर ते या ठिकाणी सहज करता येऊ शकतात. स्टोरेज करणे सोपे असते. स्टोरेज करणे म्हणजे ज्यावेळेस एखादी ड्रॉइंग तयार होते किंवा ती आपल्याला ड्रॉइंग एखाद्या डिझायनरकडं किंवा कुठे पाठवायची असेल तर ती आपल्याला फ्लॉपी डिस्क, पेन ड्राईव्ह किंवा कॉम्पॅक्ट डिस्कच्या माध्यमातून आपल्याला ती त्या याच्यावरती स्टोअर करणं सोपं जातं. मास प्रोडक्शनसाठी खूप उपयोग आहे. आता ज्या औद्योगिक क्षेत्रामध्ये एखाद्या जॉबचं मास प्रोडक्शन होत असेल तर त्या ठिकाणी ह्या ऑटोकॅड सॉफ्टवेअरचा उपयोग खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. आता ऑटोकॅड सॉफ्टवेअरचे तोटे, जसे एखाद्या सॉफ्टवेअरचे फायदे असतात तसेच तोटे पण असतात. आता त्यामध्ये पहिला तोटा कोणता आहे? ह्या सॉफ्टवेअरची किंमत ही खूप जास्त आहे. स्किल कामगाराची गरज असते. या ठिकाणी ज्यावेळेस डिझायनर हा ऑटोकॅड सॉफ्टवेअरच्या माध्यमातून डिझाईन करत असेल तर तो डिझायनर किंवा तो कारागीर हा त्या ऑटोकॅड बाबत स्किल्ड असणं फार गरजेचं आहे. त्या सॉफ्टवेअरबद्दलचं ज्ञान असणं फार गरजेचं आहे. यासाठी AC रूमची आवश्यकता असते, कारण सदर सॉफ्टवेअर हा कॉम्प्युटरवर इन्स्टॉल असल्यामुळं आणि सदर कॉम्प्युटर हा जास्त हीट होऊ नये यासाठी आपल्याला ती रूम ही AC असणं गरजेचं आहे. आता गेटिंग स्टार्टेड विथ AutoCAD. AutoCAD कसं चालू करायचं? आता ऑटोकॅड चालू करण्याच्या दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत आहे टास्क बारवरून चालू करणे आणि दुसरी पद्धत आहे आयकॉनवरून चालू करणे. आता आपण पहिली पद्धत पाहूता, स्टार्ट बटन कसं क्लिक करायचं. आपण थेरॉटिकली पाहू, नंतर तुम्हाला प्रॅक्टिकली सांगतो मी. स्टार्ट बटनवर क्लिक करा, त्यानंतर प्रोग्रामवरती जा. प्रोग्रामवरती गेल्यानंतर ऑटोडेस्कवर जा. ऑटोडेस्कवर गेल्यानंतर ऑटोकॅडला क्लिक करा. हे क्लिक केल्यानंतर आपल्याला संबंधित आता या ठिकाणी बघा, हा आपला टास्क बार आहे, यावरती स्टार्ट बटन आहे. स्टार्ट बटन आपण क्लिक करणार. क्लिक केल्यानंतर ऑल प्रोग्राममध्ये जायचं आहे. ऑल प्रोग्राममध्ये गेल्यानंतर आपल्याला ऑटोडेस्क ह्या फोल्डरला आपल्याला क्लिक करायचं आहे. ऑटोडेस्क क्लिक केल्यानंतर आपल्याला ऑटोकॅड 2016 ह्या फोल्डरला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ऑटोकॅड 2016 ह्या आयकॉनला क्लिक करून आपल्याला ऑटोकॅड हे चालू करता येतं. अशा पद्धतीने आता आपलं ऑटोकॅड हे ओपन होत आहे. आता ऑटोकॅड ओपन केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीची स्क्रीन आपल्याला कॉम्प्युटरवरती पाहायला मिळेल. या ठिकाणी जे पूर्वी आपण ऑटोकॅडमध्ये डिझाईन केलेल्या फाईल्स असतील त्या फाईल्स आपल्याला या ठिकाणी शो होत्याल. त्यानंतर गेट स्टार्टेडमध्ये आपल्याला या ठिकाणी नवीन डॉक्युमेंट, ब्लँक डॉक्युमेंट ओपन करायचं असेल या ठिकाणी नवीन ब्लँक डॉक्युमेंट आपल्याला तयार करता येतं आणि हा त्या सर्व इंटरफेस आपल्याला ऑटोकॅडचा या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर दुसरी पद्धत आहे आयकॉनवरून. आता आपल्या डेस्कटॉपवरती आयकॉन असणार आहे ऑटोकॅडचा. त्या ऑटोकॅडच्या आयकॉनवर डबल क्लिक करायचं, आपला ऑटोकॅड प्रोग्राम चालू होऊन जाईल. पुन्हा ऑटोकॅड आयकॉनवर एकदा क्लिक करून एंटर बटन दाबा, तरी पण आपला ऑटोकॅड सॉफ्टवेअर चालू होऊन जाईल. नंतर ऑटोकॅड आयकॉनवर माऊसने राईट क्लिक करा व नंतर ओपनला क्लिक करा, तरी पण आपला ऑटोकॅड सॉफ्टवेअर हे या ठिकाणी ओपन होऊन जाईल. आता ऑटोकॅड सॉफ्टवेअर ओपन केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीची स्क्रीन आपल्याला पाहावयास मिळेल. आता ह्या स्क्रीनमध्ये आपल्याला पाहायचं नेमकं या ठिकाणी आपण पाहायचं काय. या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला हा जो डार्क कलरचा जो बार दिसतोय याला म्हणायचं आपल्याला टायटल बार. ह्या टायटल बारवरती ऑटोकॅड सॉफ्टवेअरचं नाव दिसल, त्यानंतर आपण जे डॉक्युमेंट ओपन केलेलं आहे त्या डॉक्युमेंटचं नाव दिसल आणि त्या डॉक्युमेंटचं एक्सटेन्शन या ठिकाणी दिसल. त्याच्याच उजव्या कोपऱ्याला आपल्याला पाहायला मिळेल या ठिकाणी मिनिमाइजचं बटन, मॅक्झिमाइजचं बटन आणि क्लोज बटन, ज्याच्या साहाय्याने आपल्याला ऑटोकॅड हे क्लोज करता येतं. त्यानंतर लेअर टूलबार, या ठिकाणी आपण जो लेअर वापरणार आहोत त्या लेअरचा या ठिकाणी टूलबारमध्ये आपल्याला दिसून येईल. त्यानंतर मेनू बार. आता मेनू म्हणल्यानंतर file menu, edit menu, view, insert, format हे सर्व हे मेनू आहेत. ह्या मेनू बार म्हणायचे. त्याच्यावरती सुद्धा मिनिमाइज, मॅक्झिमाइज आणि क्लोज बटन या ठिकाणी दाखवलेलं आहे. त्यानंतर ड्रॉइंग एरिया, हा जो व्हाईट कलरचा भाग दिसतोय हा आपला ड्रॉइंग एरिया आहे. यामध्ये आपल्याला ड्रॉइंग ही ड्रॉ करता येते. त्यानंतर स्टँडर्ड टूलबार, काही प्रमाणात या ठिकाणी एक टूलबार दिलेला असतो, त्या टूलबारचा वापर आपल्याला स्टँडर्ड टूलबार म्हणून करता येईल. त्यानंतर प्रॉपर्टीज टूलबार, या ठिकाणी प्रॉपर्टी दाखवलेली जी आपण लाईन किंवा सर्कल काढू त्या सर्कल किंवा लाईन बाबतचे प्रॉपर्टीज या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळेल. आता डाव्या साईडला पाहायला तर ड्रॉ टूलबार आहे. हा पूर्ण ड्रॉ टूलबार, ह्या ड्रॉ टूलबारच्या सहाय्याने आपल्याला रेषा मारणे, त्यानंतर पॉलिगॉन काढणे, रेक्टँगल काढणे, सर्कल काढणे किंवा कंस काढणे ह्या सर्व गोष्टी या ड्रॉ टूलबारच्या सहाय्याने आपल्याला काढता येतात. त्यानंतर आहे मॉडिफाय टूलबार. या मॉडिफाय टूलबारच्या सहाय्याने ज्या आपण लाईन किंवा रेक्टँगल काढलेला आहे त्यामध्ये विशिष्ट असे बदल करण्यासाठी या मॉडिफाय कमांडचा आपल्याला या ठिकाणी उपयोग करता येतो. या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनच्या डाव्या कोपऱ्यात खालच्या साईडला आपल्याला पाहावयास मिळते, त्या ठिकाणी वाय आणि एक्स दिलेला आहे आणि या ठिकाणी ओरिजिन दिलेला आहे. हा आहे युजर कोऑर्डिनेट सिस्टीम आयकॉन आहे. हा जो आहे युजर कोऑर्डिनेट सिस्टीम आयकॉन आहे. त्यानंतर तुम्हाला मॉडेल आणि लेआउट टॅब दिसतील. या ठिकाणी आपण ज्या टॅबवर काम करत आहोत, समजा मॉड्यूल टॅबवर काम करत असेल तर मॉड्यूल टॅब हा ॲक्टिवेट दिसेल. नंतर लेआउट टॅब, त्यानंतर लेआउट टॅब 2 हा आपल्याला दिसेल. त्यानंतर या ठिकाणी क्रॉस हेअर कर्सर, आपला जो ऑटोकॅडचा कर्सर आहे तो असा प्लस साईनमध्ये आपल्याला ऑटोकॅड ओपन केल्यानंतर आपल्याला पाहावयास मिळेल. त्यानंतर स्क्रीनच्या खालच्या बाजूला पाहायचं ठरलं त्या ठिकाणी आपल्याला एक छोटीशी विंडो पाहावयास मिळते. ही विंडो म्हणजे आपल्याला हा आहे कमांड बार. त्या कमांड बारच्या ठिकाणी आपल्याला जी आपण कमांड वापरणार आहोत किंवा वापरलेली आहे ती कमांड या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळेल. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला खाली दिसेल हा स्टेटस बार. या ठिकाणी स्टेटस बार हा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, ह्या इंट्रोडक्शन टू ऑटोकॅड ह्या व्हिडिओ ट्युटोरियल्समध्ये आपण या भागात पाहिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, सदर यूट्यूब चॅनलला आपण प्रथमतः भेट देत असाल तर आपणास विनंती आहे, आपण या चॅनलला लाईक करावं, सबस्क्राईब करावं व येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त होण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या जवळच्या तंत्रविषयाच्या विद्यार्थ्यांना शेअर करावं. धन्यवाद.